काय
खाऊन बघ.
बघू दे, पिक पिकले आहेत का कच्चे आहेत?
कापून काही घेतलाय.
पिकले आहेत ना. तर मंडळी आता इकडे आम्ही आंबे जमवले ना, आम्ही लगेच खायला बसलोय. काय डिंगला जावला
धिंगडं चालतंय.
जय चिराग गोडत ना खा तुम्ही. भूमी खा वाटत चल.
काय मला माहिती.
हे भूमी पाय सरळ खाली पाटातून चल, मटमटीत झालाय. नंतर पेशवीत भरून तुला न्यायला लागेल. ए नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो आता मे महिना एंडिंग चालू आहे आणि आम्ही चाललो आहे मित्रांनो, मी आहे माझ्याबरोबर आहे चिराग, भूमी आणि आम्ही चाललो आहे मित्रांनो आंबे आणायला. तर रायवाळी आंबे आणायला चाललो आहे. आणि मित्रांनो बघूया मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये थोडी धमाल मस्ती असणार आहे आणि मित्रांनो रील देखील शूट करणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. तर आता आम्ही चाललो आहे मित्रांनो आमच्या घराच्या पाठीमागेच मित्रांनो बाग आहे, सुपारीची बाग. सुपारीच्या बागांमध्ये मित्रांनो आंब्याची झाडं मोठी आहेत. तर आंब्याच्या झाडामध्ये आंबे खूप असतात मित्रांनो, रायवळी आंबे. तर आम्ही आता चाललो आहे, हातामध्ये पिशवी आहे, चालेल ना? चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आमची नदी बघताय, घराच्या पाठीमागे नदी आहे ना, सुकी खटखटीत झालेली आहे. पाणी बघताय संपूर्ण आटलेलं आहे पाणी. तर मंडळी चिरागला आंबा मिळाला आहे. बघ चिराग, चावून बघ आधी, चावून बघ, गोड्या के बघ आधी, चाव मार, का आंबट आहे नक्की?
कुठला आहे? गोळा आहे.
चल बघ पिकले जमव, बघ किती भेटतात आपले पिकलेले आंबे. सुपारीच्या बागेमध्ये आंबे भरपूर असतात. सावकाश उतर. हा पाठी पाहिजे हा पाठीमागे एक
हा पण पिकलाय.
कॅच घे भूमी, कॅच घे भूमी.
हा पिकलाय.
हम्म
बघ नरम
खालती बघ दिसतोय काय कुठं?
आहे. आगे दोन आणखीन भेटले.
हम्म हा घे आण तू,
एक खराब आहे, एक चांगला आहे.
चांगला आण, खराब काय करायचं आपल्याला. हो इकडे आता जय आलेला आहे, आज मुंबईवरून आलाय आंबे आणायला.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा आण.
बघ चांगला आहे का बघ.
माझा घोडा आहे,
हा नक्की
माझा घोडा आहे.
गोडा मग खा. काय ते काय आंबडे आहे का?
गोड आहेत ना हे? ते गोडच सगळे असतात.
बघ आधी चाव मारून बघ. जय बघ एक पिकलेला खाऊन. हा गोड आहे काय? हा चिराग हे बघ घेतलं जमूया आपण.
हा मस्त आहे.
हाय हा गोड आहे जरा. हम्म हम्म तुम्ही केलटी पण आलेत.
हे चांगले पिकले पिकलेले काढले. केलती काय आज नाही, रोजच असतात.
चल खाली जाऊया. जमले जमले भरपूर पडले आंबे.
हे बघ कसे पाडताय.
थांब थांब मी खाली तर काय खाली ते
दाखव तुझ्या क
मग
मच्छर चावते. तिकडं मस्त लागता. आपले नदीवरचे आहेत ना.
चांगला आहे ना? या हे जय जय खाली नको जाऊ, चल वरती जा तिकडं.
साखरेची कसं कसं लागतंय ना, साखरेटी वाणी ना,
गोड आहे.
मग साखरेटी आंबा, साखरेटी आंबा कसा
लय गोड आहे. श्री काका तू खाऊन बघ.
हो दे, साखरेटी हा हा मस्त आहे, गोड असं.
हॅलो मी वरती दाखव केलते ना.
सायरा
गोड आहे रे.
साखरेटी वाणी.
उगाचच तो आणलाय. आत्ताच गेलं तोंडात.
कालचेच गोड आहे ना साखर सारखा.
पण चांगलं.
दुसरा आंब्या खाली थांबव.
तिथला जो आंबा काढला ना तो काय ते एकदम मला आप्पा पडा कापलास ना, जाग लागलेली बघ माझं.
हा हम्म बघा आता आम्ही पाटाने चाललोय. हे बघा, मे महिन्याच्या एंडिंगला ना पाटाला पाणी कमी असतो, आणि आता तिकडे वरती पाणी आहे, इकडे खालती आता पाट ओला राहिला आहे फक्त. हे सावकाश चला, खालती तिकडे उतरा. हा जांबाचं झाड आहे ना तिला, जांबाचं झाड आहे हा.
वा
जांब नाहीत, पडून गेले असतील ते.
पण आम्ही एक पण नाही.
चल
आज जांभूळ खाल्ला त्याने बोटणीवर आपण आलेली ना सर्वेला आणि मी मजा आहे.
कोणी बाबा एक फणसाचं झाड कापाय फणस,
पाव पावसाळ्यात जरा मजा यायची इथं.
आपल्या काय फणस नाही जमायचे. फणसाचं झाड एक दिसला तर दाखवले तुम्हाला फणस आहेत काय. इथूनच बघ, खाली उतरू नको अजून तर खाली उतरायला.
काय
वर झाडावर खाली पडले नको भेटायचा. चल चला पुढे चला, चल चिराग.
हे चला बघ
पिकलेला आहे काय बघ, कच्चा आहे ना? कच्चा आंबा नको आपल्याला.
खाऊन बघ.
होऊ दे. पिक पिकके आहेत का कच्चे आहेत?
कापून काय ठेवलाय
पिकले आहेत ना?
पावसात ठेवायची पेंड्यामध्ये, पेंड्यामध्ये ठेवले की मस्त पिकतील.
हा
हा बघ इथं पण झाले चालू. दाखव इकडं बघ, खातोय.
आणि बघ चिराग गोड आहे रे, गोड आहे
होता हा चिराग घेतलेला आंबट आणि तो बोलतो गोड आहे गोड आहे. मारतोस कशाला? इथे भांडा फोडला चालू का बघ होय असतो
तिकडे हा बघ. तर मंडळी आम्ही बागेत आंबे जमवायला आलोय, जय, भूमी, चिराग आणि मी. तर मित्रांनो आंबे काय मित्र प्रत्येक झाडावर आंबे गोड नाही मिळत, आंबट पण आंबे असतात. आंबटोर आहे हे काय आंबट आहे गोड आहे?
हा हो
चल आंबटोर आहे. पंचवीस तीस मिळालेत आम्हाला आंबे.
बघ आणखीन एक धावला.
बघ खाऊन बघ आधी. काय जय, काय आहे?
गोड आहे जरा.
जरासं गोड आहे, जरासा गोड आहे.
हा गोळा आहे, खरोखरचा गोळा आहे.
हा चिराग बघ, खोटा सांगतो.
दाखव आगे.
भूमी बघ खाऊन, आंबट आहे ना? हा चिरागला गोड लागला.
हम्म खाऊन बघ. ए मी नाही जमा मला दे. गोड आहे का रे आंबा?
चिराग काय ए जय काय गोड आहे का आंबट आहे? गोड लागला.
गोडच आहे.
पडले कुठं
कच्चा आहे जरा.
कोणीतरी नेला ना टिपून. चिराग आंबेवरून टिपून नेला.
हा गोड आहे ना.
ते मी इथं चावा मारित आता मी खाल्ला नाही.
गोड आहे बघू दे.
या खाय
थोडं चिटर आहे ना,
म्हणून मला आंबट वाटलं, चीक लागला माझ्या दाताला.
आंब्याच्या झाडाला चांगला आहे, आंब्याच्या झाडाला चांगला आहे.
हा
तर मंडळी आता इकडे आम्ही आंबे जमवले ना, आम्ही लगेच खायला बसलोय. काय डिंगला जावला
डिंगडं चावते.
जय चिराग गोडत ना खा तुम्ही. भूमी खा वाटत चल.
<laughs>
घरात जायचं आहे, घेऊन नाही जायचं.
तर मंडळी इकडे बघताय चिराग, जय, भूमी आम्ही आलो होतो बागेमध्ये सुपारीच्या मित्रांनो. आणि सुपारीच्या बागेमध्ये मित्रांनो आंब्याचे झाड भरपूर असतात आणि मित्रांनो सगळेच आंबे गोड नसतात, तर आंबट गोड आंबट गोड असे असतातच. आणि आम्हाला जेवढे गोड गोड आंबे म्हणजे चाकून बघितले आम्ही तेवढे जमवून आणले बघा, आणि लगेच खायला बसलोय. तुला गोड आहेत ना आंबे?
हम्म.
आणि मित्रांनो आम्ही एक रील देखील शूट केलं आहे. नक्की मित्रांनो आपल्या इंस्टाग्रामवरती एक रील आहे कोकण लाईक, खाली इन्स्टा हँडल तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, नक्की मित्रांनो फॉलो करा. एक रील मी बनवलं आहे, झाली असेल ना आपली व्यवस्थित, ते बोलतात बघा, एडिट करेन तेव्हा समजेल.
हम्म.
चला पटकन खाऊया चला. बघा जयला आणि चिरागला आंबा खाऊन एनर्जी आले. चिराग पडशील हा, बघू दे कसा जबरदस्त खालती पडशी.
नाही
हे बघ दगड आहे. भूमी बघ काय करते ते. चला उतरा, जावे ना घरी, जावे ना का थांबायचा?
चला लगेच निघाले.
चल
चला दुसऱ्या खुपणीवर बघूया, डाय मारूया डायरेक्ट.
बाय काय. तर मंडळी आता आम्ही आंबे जमवून घरी निघालोय. हे बघा पिशवीमध्ये आंबे, पंचवीस तीस आंबे मिळालेत आम्हाला, सर्व रायवळे आंबे आहेत आणि पाच सहा आंबे पायरीचे मिळालेत.
चित्त आहे मला माहिती.
हे भूमी पाय सरळ खाली पाटातून चल, मटमटीत झालाय. तुमचं पिशवीत भरून तुला न्यायला लागेल. ए भूमी पडली तर पिशवीत भरून तिला न्यायला लागेल.
खांद्या उचलून
हम्म
माझं फक्त मोठी झालंय.
काय तिचा वजन पण आहे भूमीचा,
कशाला?
भूमीचा.
खांद्या उचलून मोठी
तर मंडळी या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल मित्रांनो आमची थोडी मित्रांनो मजा मस्ती. तर आम्ही मित्रांनो एक रील शूट करण्यासाठी आलो होतो, तर विचार आला की मोठी व्हिडिओ देखील बनवूया. तर मित्रांनो आंबे जमवण्यासाठी आलो होतो आम्ही सुपारीच्या बागेमध्ये. आमच्या घराच्या पाठीमागेच मित्रांनो सुपारीची बाग आहे आणि त्या सुपारीच्या बागेमध्ये ना मित्रांनो आंब्याची झाडं भरपूर आहेत. तर सर्वच आंबे मित्रांनो हे गोड नसतात, आमटोरे देखील असतात. तर मित्रांनो त्या आमटोरे आंब्यांवरतीच मित्रांनो एक व्हिडिओ बनवले, म्हणजे रील शूट केले. नक्की मित्रांनो आपल्या इंस्टाग्रामवरती खाली इन्स्टा हँडल तुम्हाला दिसत असेल कोकण लाईक, जरा पहा. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या रीलमध्ये ना जय, चिराग आणि मी, आम्ही तिघेजण आहोत. नक्की बघा मित्रांनो. आणि मित्रांनो हा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. मित्रांनो बघताय या पिशवीमध्ये आम्हाला जास्त काय आंबे किती मिळाले, पंचवीस असतील ना, पंचवीस तीस आंबे मिळालेत आणि दोन तीन पायरीचे आंबे, म्हणजे मोठे आंबे आहेत ते.
हा.
तर मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
कोकण लाईकला कोकण लाईकला सबस्क्राईब आणि लाईक करा.
हां चला, bye bye
Bye bye.
bye.
bye Bye.